हॅलो.
हॅलो, ज्यांनी हे नाव लिहिलं ते वैभवजी गायकवाड हे आज उपस्थित आहेत. त्यांचा
सुरू करा.
मान्य आमदार संग्राम जगताप.
डॉक्टर मात्याकडे संपर्क करा. डॉक्टर.
इम्रान पठाण छत्रपती संभाजीनगर लाल पट्टी आणि केशव परिवाले जालना निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचा आहे.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती डॉक्टरचे
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील शेंडे कोल्हापूर जिल्हा निळीपट्टी विजयी.
या लगेच विशाल बनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये विरुद्ध हर्षवर्धन सदगीर नाशिक निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा. माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग ही लढत लागणार आहे.
फोटोग्राफरने स्टेजकडे एक फोटोग्राफर एक फोटोग्राफर पटकन स्टेज करावे.
एकसष्ट किलो विश्वास तावरे बीड आणि पवन डोरनाळ नाशिक ब्रॉन्झ पदकाची लढत तीन कुस्त्यानंतर होणारे पैलवान तयारी लागा. एकसष्ट किलोच्या दोन ब्रॉन्झ फायनल आणि त्यानंतर परत महाराष्ट्र केसरीच्या चार कुस्त्या. तयारी लागा. एकसष्ट किलो मेडल बाउट्स.
इम्रान पठाण लाल पट्टी पहिला पुकार, केशव परिवाले जालना निळी पट्टी पहिला पुकार. इम्रान पठाण दुसरा पुकार.
एम एच झिरो नऊ डी एम एक्केचाळीस एकोणसाठ ही गाडी ज्यांची असेल त्यांनी त्वरित ती गाडी काढावी.
मजनू सर.
माऊली कोकाटेंना ती हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी ही गाडी आडवी येत आहे. तर एम एच झिरो नऊ डी एम एक्केचाळीस एकोणसाठ ही गाडी ज्याची असेल त्यांनी त्वरित.